नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण अर्ध्या गडापर्यंत मागचा व्हिडिओ बघितला आणि तिथून पुढे व्हिडिओ आता मी शूट करते आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून आम्ही इथं गडाच्या जवळपास कमानीपर्यंत आलो तर तुम्हाला दिसतच असेल तर बघू शकता. थोड्याच अंतरावर आपली कमान राहिली आणि आपण आता आतमध्ये एंट्री करणार आहे. आतमध्ये काय काय शूट होणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून तिथपर्यंत शूट करता येईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता आम्ही इथं आतमध्ये एंट्री केली आणि बघू शकता समोर आपल्याला तीन अशा दीपमाळी आणि साईडला लगेचच समोर देवाच्या समोर तर पत्र्यामध्ये तेल जाळण्याची इथं मोठी दिवटी आहे. तर ते तेल आपल्याला का जाळावंच लागतं. इथं आलं भाविक ते प्रत्येकजण तिथं एका वाटी असते किंवा आपल्या इच्छेनुसार आपण घरूनसुद्धा तेल आणलं तरी पण चालू शकतं. तर नसलच आपल्याला आणायचं सोय किंवा नाही आणलं तरी पण इथं सुविधा आहे. तर तिथं शेजारीच लगेच बसलेले असतात तेल घेऊन आणि 10 रुपयाची वाटी आपल्याला देते, छोटी टीलची वाटी, आणि ती शेजारीच लगेच आपण तिथं दिवटीवर जाळायची. तर मोठी अशी दिवटी चालू असते 24 तास रात्रंदिवसाची, तर त्याच्यात आपण तेल जाळायचं. तर बघू शकता दुसरं काही नाही तरी जेजुरीत आलं तर तेल हमेशा दिवटीवर जाळा. तर आम्ही तेल वगैरे जाळून आणि साईडला आलो. तर आम्ही आता दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर बघू शकता गर्दी तर भरपूर व्हायला लागली. तर ह्या पद्धतीने आम्ही आता दर्शन घेणार आहे, जेणेकरून इथं सोमवती अमावस्या होती त्याच्यामुळं भरपूर अशी गर्दी होती दर्शन करायला सुद्धा, आणि त्याच्या अगोदर तेल जाळण्यासाठी खूप लांबून अशी लाईनसुद्धा लागलेली होती. तर बघू शकता इतर वेळेस एवढी गर्दी नसते पण सोमवती अमावस्येला भरपूर अशी गर्दी होती. तरी सकाळची वेळ आहे, 8:30ची वेळ आहे, तरी एवढं भाविक आहे, एवढं पब्लिक आहे तुम्ही बघू शकता. आणि देव नंतर आंघोळीला खाली कऱ्हाबाईला जाणार होते, त्यावेळेस पालखी निघणार होती, तर ती खूपच गर्दी होणार होती आणि खूप असं मोठं त्यांनी सगळं हे ठेवलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही पालखी वगैरे बाहेर काढून ती सजून साईडला ठेवलेली होती. तर आम्ही त्याच्या शूट वगैरे केलं, थोडंसं फोटो वगैरे काढले आणि साईडला आम्ही दर्शन घेऊन इकडं थांबलो. तर बघू शकता तर लवकर गेल्यामुळं आम्हाला थोडंसं शूट करायलासुद्धा भेटलं आणि म्हणजे एवढी काही गर्दी झालेली नव्हती. नंतर नंतर खूप गर्दी व्हायला लागली होती. तर बघू शकता.
आणि बाहेरून पालख्या वगैरे सुद्धा येत होत्या वाजत गाजत आणि ते पालख्यांची सुद्धा खूप गर्दी व्हायला लागली होती, जेणेकरून दिवस कऱ्हाबाईला आंघोळीला दुपारी जाणार होते, तर त्याच्या अगोदर त्यांच्या पालख्या गडावर येऊन आणि त्यांचं मान सन्मान करून आणि नंतर पालखी खाली उतरवणार होते. त्याच्यामुळे भरपूर गर्दी अशी व्हायला लागली होती. तर आमचे दर्शन वगैरे झाले, जेणेकरून आम्ही लवकर आलो होतो आणि नंतर खूप काही गर्दी व्हायला लागली होती, पण आम्ही साईडने तर शूट वगैरे करता आलं. चला तर आम्हाला आता इथं तळी भंडारसुद्धा करायचा आणि साईडला इथं तळी भंडाऱ्याचं सुद्धा असतं आणि जेणेकरून जागरण गोंधळ घालायचं असलं ते सुद्धा माणसं साईडला बसलेले असत्या. तर तिथं घट भरलेला असतो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, घट भरलेला असतो तिथं तळी जागरण गोंधळ करा. तर इथं साईडला आम्ही छोटे मोठे देव होते, तर तिथं वरती कट्ट्यासारखं आहे, तर तिथं वरती चढून आम्ही दर्शन वगैरे घेतले. आणि तुम्हाला विश्रांती घ्यायची असली तरीसुद्धा तिथं बसू शकता थोड्या वेळासाठी तुम्ही. आणि तिथं इथं पावलं आहे आणि छानपैकी ते पावलांचं व्यवस्थित जेणेकरून उलटे पालटे असे पावलं आहे, जेणेकरून आपण हात ठेवून आणि प्रत्येक दिशा हे करून आणि सुईचे करून शेवटपर्यंत वडायचे असत्या. तर असे इथं पावलं आहे, तर जेणेकरून प्रत्येकाचे व्हिडिओ काढणं किंवा भाविकांचे भांडणं होणं हे चालू झालं. तर त्यांनी डायरेक्ट वरतून जाळी मारली आणि आतमध्ये पावलं आहे, तर त्याची आम्ही पूजा वगैरे केली. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि साईडलाच लगेच छोटे मोठे देव आहे, त्यांचीसुद्धा आम्ही दर्शने करून घेतले. तर बारीचे साईडला लोक वेगळे, जेणेकरून मुख्य मंदिरात जाण्यासाठी आणि साईडला छोटे मोठे देव आहे त्याचंसुद्धा दर्शन करण्यासाठी इकडं भरपूर गर्दी झाली होती अशी. तर बघू शकता भंडाऱ्याने सोन्याची जेजुरी झाली होती. तर बघू शकता भरपूर अशी गर्दी, भरपूर असा भंडाऱ्याचा भडका. तर त्या पद्धतीने सगळीकडे सोन्याची जेजुरी होऊन गेली होती. आणि इथं आम्ही साईडला इथं ही अशा पद्धतीने भक्त लोक बसलेले असतात तळी भंडाऱ्यासाठी आणि जागरण गोंधळासाठी घट मांडून घट भरून, जेणेकरून आपण घरी जागरण गोंधळ घालतो त्या पद्धतीचे घट भरलेले असतात आणि तिथं जागरण गोंधळ करतात. तर इथं यांच्यापाशी आलं तर यांच्यापाशी फक्त तळी भंडार वगैरे केलं जातं आणि त्यांची काय दक्षिणा असेल ती आपण द्यायची आणि त्यांच्या हातून तळी भंडार करून घ्यायचा. तर आम्ही सुद्धा इथं त्यांची दक्षिणा देऊन आणि इथं तळी भंडार करून घेतला.
म्हाळसा सुंदरी, भानू सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, येळकोट येळकोट.
तर इथं साईडला म्हाळसाबाईची मूर्ती आहे आणि म्हाळसाबाईने खंडोबा महाराजांना रागून किंवा त्यांचं भांडण झालं तर रागून इथं तिची शिळा करून घेतलेली आहे पूर्णपणे आणि तिची पूर्णपणे शिळा केलेली आहे. तर तिथं तिची छोटीशी मूर्तीसुद्धा लावलेली आहे, पण खूप रागिष्ट मूर्ती आहे तिच्यावरी, जेणेकरून तिला राग इतका भरला होता. तर ती मूर्तीसुद्धा जेवढीच रागिष्ट आहे तिथं शेजारी तिथंच तळे भंडार केला आम्ही आणि तिथं छानपैकी वट्टी भरण द्यावं लागतं, जेणेकरून खंडोबा म्हाळसा यांचा पहिला मानसन्मान आपण उजव्या हाताकडून गडावर चढताना गेल्यानंतर करतो. गडावर गेल्यावर तळी भंडार होती आणि नंतर डाव्या हाताकडून खाली उतरलं का तिथं अर्ध्या रस्त्यामध्ये किंवा अर्ध्या गड्यामध्ये भानुबाईचं आहे. तर भानुबाई आणि देव लग्न करून आले तेव्हा तर अर्ध्या गडापर्यंत ते घेऊन आला होता उचलून आणि म्हाळसानी वरती येऊन दिलेलं नाही. तर अर्ध्या गडातच तिची मांडणूक आहे आणि अर्ध्या गडातच तिच्यावालं सगळं देवस्थान तिथंच मांडलेलं आहे देवाने, तर वरती नाही. तर डाव्या हाताकडून आल्यानंतर तिचा मानसन्मान होतो. उजव्या हाताकडून गेलं का खंडोबाचा आणि म्हाळसाचं यांचा मानसन्मान होतो. तर बघू शकता. तर पुढे चालून आपण बघणारच आहे. तर भानुबाईच्या मेंढ्या आणि तिची मांडणुका मूर्ती. तर ह्या पद्धतीने छानपैकी आमची तळी भंडार झाली व्यवस्थित आणि बाहेर थोड्या वेळसुद्धा आम्ही थांबलेलो आणि नंतर अर्ध्या गडाकडून डाव्या हाताकडून आम्ही उतरायला गेलेलो. तर उतरताना डाव्या बाजूकडूनच उतरायला जागा आहे गडाला. चला तर आता आपण आता खाली उतरून जाणार आहे. दर्शन वगैरे झालं आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं मेंढ्या आहे. तर देवानी इथं मेंढ्या सगळ्या आंघोळीला नेऊन आणि सगळ्या धुवून आणि मारल्या होत्या भानुबाईच्या आणि त्याच मेंढ्या परत जिवंत करून आणि नंतर भानुबाई संग लग्न झालं. तर बघू शकता त्याच भानुबाईची अर्ध्या गडामध्ये मांडणूक आहे आणि तेवढी सुंदर आहे ती भानुबाईची मूर्ती. तर बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने अशा मेंढ्या त्यांनी जिवंत केलेल्या आहेत. तर ते भानुबाईच्या सर्व मेंढ्या तिच्या सोबतीने आहे आणि इथं मध्ये मूर्ती आहे. तर अशा पद्धतीने अर्ध्या गडामध्ये तिची मांडणूक आहे आणि अर्ध्या गडात तिकडून उरतून आलं का मग तिचा मान सन्मान होतो. आणि तिथूनच खाली उतरायला दुकान आहे आपल्याला, जेणेकरून देवाचं साहित्य घेणं आहे, प्रसाद घेणं आहे किंवा लहान मुलांना खेळणी घेणं आहे, भरपूर काही चढताना वगैरे पण आहे खेळणी वगैरे आणि उतरताना पण आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर आम्हालासुद्धा आता देव देव आहे आमच्याकडं, तर आम्हाला इथं देवटी घ्यायची होती. तर देवासाठी तिथं आपण तेल ठेवण्यासाठी बुदली घेतो, ती बुदली देवटी. तर जेणेकरून देव आहे तर देवटी बुदली पाहिजेल, तर तीसुद्धा आम्ही घेतली इथं. तर बघू शकता भरपूर प्रकारच्या होत्या, लहान मोठ्या. तर बघू शकता.
चला, तिथं छानपैकी आम्ही दिवटी आणि बुदली खरेदी केली आणि तिथून परत आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. तर अजून आम्हाला भरपूर खाली उतरायचं होतं. तर साईडने प्रसादाचे पेढे वगैरे सर्वाचे दुकानं होते, तर बघू शकता. आणि खाली अजून तुम्ही बघू शकता साईडने. तर एवढं खाली उतरून आम्हाला जायचं होतं अजून, तर अर्धा गड आम्हाला खाली उतरायचा होता. तर छानपैकी आमचे दर्शन वगैरे झाले. तर सकाळी लवकर गेल्यामुळं मस्त सोमवती अमावस्याचं आम्ही देव भेटून आणले. छानपैकी दर्शन वगैरे झाले, शूटिंग झाली, फोटोशूट केले, छानपैकी दर्शन घेऊन आम्ही आता खाली उतरतोय. तर बघू शकता, ह्या पद्धतीने आमचे आज छानपैकी कुलदेवाचं दर्शन झालं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
पेढे देऊ का? पेढे देऊ का? पेढे प्रसाद देऊ का?
पेढे देऊ का इकडं?